हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज बैलपोळा म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा दिवस. बैला असो की नसो, पण सण समारंभ सेलिब्रेट करायची आपल्या इकडे सवयच आहे आणि पद्धत पण आहे. आणि ती एकदा पद्धत लागली की ती माणूस कंटिन्यूच करते. आणि आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या लवकरच मी सगळे कामं वगैरे आवरून घेतले होते. लवकर लवकर लवकरच उठलो पण होतो. आज आमच्या भरपूर सारा स्वयंपाक करावा लागतो. अगोदर मग मी उठले की लगेच आंघोळ केली, पूजा केली, वाटबैलांची पण पूजा केली. आणि तातू ते तिकडं तोरणं वगैरे बनवत होते. आज घराला आम्ही तोरणं पण लावतो, घराला, देव्हाऱ्याला, जेवढ्या चौकट आहेत तेवढ्या चौकटांना, सगळ्या घरातल्या चौकट्यांची पूजा, पुन्हा मेढ्याची पूजा. आणि आज नरसिंहाचा पण करावं, नरसिंहाचा पण फुलोरा करावा लागते. 5 लाडू, 5 करंजा, 5 पापड्या, 5 गोड पापड्या, 5 वडे, असं नरसिंहाचा पण फुलोरा करून आरती करावी लागते. म्हणून मग मी इथे लाडू, करंजा आणि बैलाच्या शिंगात घालायची ते हे गोट्या, हे सगळं एकदाच बसून खाली बसूनच करून घेतलं, हॉलमध्ये बसून लवकर लवकर होते म्हणून सगळा फुलोरा ते करून घेतला. सगळं साखर टाकून करंजा बनवल्या होत्या आणि गोडपापड्या पण आज मी साखर टाकून बनवल्या होत्या. आणि ते हे भांडे एकदाचे एकदा नाही दोनदा घासणं झाले होते माझे, कारण ते यांना आज बैलपोळ्याचा उपवास असल्यामुळे साबुदाणा लेकरांना खायचं, बाबाला आणि मला उपवास नव्हता, बाबाला मला आणि लेकरांना नव्हता, फक्त यांनाच उपवास होता. त्याच्यामुळे साबुदाणा वगैरे पण केला होता आज सकाळीच. नंतर काय जेवढं मी केलं तेवढं तळून घेतले हे फुलोरा. कढी करून घेतली होती, कलिंगडची भाजी करून घेतली होती, भात पण करून झाला होता माझा. एकदा मी कामाला लागली की बसलेच नाही आज, कारण भरपूर अशी कामं होती माझ्या मागे. मेढ्यांची पूजा, मेढ्याला गुंतवायचं. आमच्या इकडं 5 किंवा 2 वेढे मारून मेढ्याला पण गुंतवतात आणि 5 बोटं हळदी कुंकाचे पण लावतात. आणि प्रत्येक मेन दाराला, कोठ्याकडं, बाथरूमच्या समोर अशा खूप ठिकाणी मेढ्या पण ठेवतात. जू पण रंगवायचं असते, पण ज्यांच्या घरी बैल आहेत तेच जू वगैरे रंगवतात. मी दरवर्षी करायचे, पण यावर्षी ठरवलं होतं मी की बैल वगैरे नाहीत तर मग तेवढं काही करायचं नाही. हे झाडं काढायचे, हे ज्वारीचं झाड मला जमलं नाही. माझ्या काकू खूप सुंदर काढायचे ज्वारीचे झाड, त्यांच्यासारखी त्यांची कॉपी करायचं बघते मी नेहमी. आता काही ते नाहीत, वारले त्या, पण तसं काही त्यांच्यासारखं झाड मला शेवटी जमतच नाही. तरी इथे ज्वारीचं झाड असं मम्मी लहानपणापासून म्हणायची की पोळ्याच्या दिवशी ज्वारीचेच झाड काढतात, म्हणून मग मी हे दोन्ही झाडं काढून घेतली. नंतर त्याला चुन्यानं रंगवलं, पण ते चुना काही दिसून चालला आहे.
आणि आज 20-25 निवदं पण करून घेतले होते. बैलाच्या दोन मोठ्या मोठ्या पोळ्या, वडे करून घेतले होते. कलिंगडची भाजी, शेंगाची भाजी, मिरचू, कढी, भात. हे नरसिंहाच्या माळीची तयारी आहे, नरसिंहाच्या आरतीची. सार पण केला होता मी. हे लेकरांचं इथे घरात धिंगाणा चालू होतं. पोळ्याला जायचं होतं यांना आणि लेकरांना म्हणून कपडे काढून दे म्हणत होते हे. पण तातूचा काही धिंगाणा संपत नाही. हे साड्या आहेत मी विकायला आणलेल्या, एखाद दिवशी त्याचा पण व्हिडिओ बनवते. भरपूर अशा खूप सुंदर सुंदर साड्या आणल्यात. हे मेढ्याला मग सगळं मी पूजा वगैरे करून घेतली. ते कानोले ते कानात घालायचे बैलाचे केले होते ते पण त्या मेढ्याला बांधून घेतले. आणि हे आमच्या घरचा घट नाही, माझ्या जावेच्या घरी बैल आहेत त्यांच्या घरचा घट आहे. त्यांनी खूपच सुंदर घटाची मांडणी केली होती, आजीनी केली, म्हणजे माझ्या चुलत सासूबाई, तातूच्या आजी. आणि जे बैल धरतात त्यांना हे द्यावं लागते, टावेल, टोपी, पीस, करदोडा, सुपारी अशी पद्धत आहे म्हणे. आणि हे दिवा, दिव्याला काळा कपडा गुंडाळून केलेला होता. ती गव्हाची खीर होती. आणि तसं दुरण लावून त्याच दुरणात बैलाला आज नैवेद्य देतात. मग नंतर मी तिकडं महादेव आहे आमच्या इथंच गावातच, माझ्या जावेच्या घराच्या बाजूला, तिकडे महादेवाच्या मंदिराकडे गेले होते. तिकडे गेलो, मस्त मस्त छान छान फोटो काढले, व्हिडिओ बनवले आणि मग आलोत. हे जू बाहेर रंगवून ठेवलेलं होतं. बाजूवर बैलाच्या आगमनाची तयारी आहे ती स्वागताची. जू मस्त घट असं मांडून ठेवलेलं होतं. आणि हे दरवर्षी एकदाच बैल येतात म्हणा, पण यावर्षी काय आले नाहीत. हे एका एकाने एका एकाने येऊ लागले. हे 4-5 एकदाच आले होते. हे आमच्या गजूभाऊचे बैल आहेत. हे गजूभाऊची लाडकी शेती, आजूभाऊची आणि गजूभाऊची लई लाडकी आहे आमची शेती. ते बैल घेऊन आले आणि महादेवाला वेढा मारला. नंतर मग घराकडे आणले त्यांना बैल. यांची लई फेवरेट आहे शेतीचे फेवरेट हे आणि यांची फेवरेट शेती. हे मग नंतर मग सगळ्यांनी किरणताईंनी त्यांना काही व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही किरणताईला दिदीला, म्हणून मग मी त्यांचा काही व्हिडिओ बनवला नाही. मग नंतर सगळ्यांनी पूजा करून घेतली बैलाची. गजभाऊने केली, अजून केली, किरणताईने केली, दिदीने केली, सगळ्यांनी पूजा करून घेतली होती इथं. नंतर मग मी पण पूजा करून घेतली बैलाची. दरवर्षी मी आमच्या जावेच्याच घरच्या बैलांची पूजा करतो. होते माझं लग्न झाल्यावर 2-3 वर्ष होते बैल आमच्याकडं, पण नंतर मग ते खूप थकला बैल. मग नंतर ते बैल कोणाला तरी देऊन टाकला यांनी असाच. नंतर काय बैलाची आरती पण केली, आरती केली, पूजा केली आणि मग गेले बैल. आमच्या इकडं पद्धत आहे पोळा फिरला की सगळ्या मोठ्या माणसांच्या पाया पडायची. बाबा काय नव्हते म्हणून मग मी लगेच यांच्या पाया पडले. यांच्या पाया पडले की लेकरं पण पडले, बाबा आले होते, मग बाबाच्या पण आम्ही सगळेजण पाया पडून घेतलो.
मी मग नंतर तातूशी ती माझ्या पण पाया पडल्या. मी आमच्या वाड्यात पण सगळ्यांच्या पाया पडायला जाते दरवर्षी, पण जेवण वगैरे झाले सगळ्यांचे की नंतरच जाते. हे असे व्हिडिओ आम्हाला बनवण्यात येतच नाहीत. आमच्या बाबांनी हे एकत्र येतच नाहीत कधी, एखाद्या वेळेसच बाय चान्स. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असा होता माझा आजचा दिवस. बाय.